नमस्कार, कसे आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. आणि हे आहे सब्जा. तर तुम्ही म्हणता नाही सब्जा का, तर ना सब्जाचे काय फायदे आहेत, गुणधर्म आहेत, ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर पाहूया आपण. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सब्जाचे काय गुणधर्म आहे. उन्हाळ्यात सब्जा बरेच जण घेतात, पण त्याचे फायदे आपण आज पाहूया. सब्जाचे फायदे काय आहे? सब्जाच्या ज्या बिया आहे त्यामध्ये लोह, जीवनसत्व आणि प्रथिने मुबलक प्रमाणात असल्याने केस लांब व दाट आणि चमकदार बनतात. त्यामुळे ना सब्जा तुम्ही नेहमीच घेतला पाहिजे. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगेन किंवा फायदा सांगेन. सब्जामुळे भरपूर प्रमाणात फायबर असल्याने शरीराचे जे आपली पाचनक्रिया आहे ती सुधारण्याससुद्धा मदत होते. आणखीन दुसरं आणखीन आहे जे त्वचेचे इन्फेक्शन जे वगैरे होतात त्यामुळे काय होतं, सब्जासुद्धा गुणकारी ठरला जातो. आणि अजून सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आहे उष्णतेमुळे तोंड येणे, मुरमे, फुटकळ्या आणि हातापायाची जळजळ होणे आणि त्वचेवरती लालसर चट्टे उठणे यामुळे सुद्धा आपल्याला सब्जाचा छानपैकी असा वापर किंवा उपयोग होतो. त्यामुळे आणखीन पुढचा आणखीन एक उपाय आहे, सब्जामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण योग्य नियंत्रित राहते. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे सब्जाचा उपयोग किंवा फायदा असा आहे की सब्जामुळे पित्ताचा जो त्रास होतो तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. आणि सब्जामुळे आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महिलांचं सब्जामुळे, सब्जा जर तुम्ही खाल्ला पाण्यातून म्हणा दुधातून म्हणा जर तुम्ही घ्यायला चालू केलं तर सब्जामुळे काय होतं, वजनसुद्धा आपल्याला कमी करण्यास मदत होते. आणखीन सर्वात महत्त्वाचं हे सुद्धा सांगेन मी तुम्हाला की उन्हाळ्यामध्ये बरेच उन्हाळी लागण्याचे वगैरे प्रमाण वाढतं, तर सब्जा थंड असल्याने काय होतं की उन्हाळी लागत नाही किंवा प्रमाण कमी राहतं असं म्हणू शकतो आपण. आणि सब्जातील आणखीन तुम्हाला सांगेल की सब्जा शरीरातील वाढलेली उष्णता कमी करते आणि शरीर थंड ठेवायला सुद्धा त्याची मदत होते. आणि सब्जाचे जे बी आहे ते पाण्यातून किंवा दुधातून सरबतातून घेतल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि उष्णतेचे विकारसुद्धा कमी होण्यास मदत होते. तर असे हे आपला मी तुम्हाला सांगेल की हा सब्जा खूप सारा बहुगुणी आहे. तर या उन्हाळ्यात तुम्ही नक्कीच या सब्जाचा वापर करा. तर तुम्ही हे सब्जा ना दुधातून पण घेऊ शकता, सरबतातून घेऊ शकता, लिंबू सरबतमधून सुद्धा घेऊ शकता, अगदी पाण्यातून सुद्धा तुम्ही हा सब्जा घेऊ शकता. अगदी एका मिनिटात तो छान असा फुलून येतो. तर पाहू मी तुम्हाला ही स्टेप कशी करायची ते सुद्धा दाखवलेली आहे. रोजच्या रोज घेतली तर उष्णताला फार असा फरक पडतो आणि मी तो अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे मी तुमच्याबरोबर ते हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.